आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर म्हणजेच माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज भाग्याचा दिवस, आजी सोनियाचा दिवस आज उजळला. म्हणजे आज खरंच गोतावळ्याच्या स्वरूपात आपण एकत्र आलेलो आहोत. खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे की असा दिवस पुन्हा येणे नाही, कारण प्रत्येकाचा पाठ प्रत्येकाच्या पाठीमागे व्याप आहे. कुणाचा घर आहे, कुणाची मुलं आहेत, कुणाची बागा आहेत, कुणाची नोकरी आहे, कुणाचं काय आहे तर कुणाचं काय आहे. माझं अजून तसं काही नाही आहे अजून, कारण मी अजून अनमॅरिड आहे. शोध मोहीम जरा सुरू आहे, लवकरच जरा प्रयत्न होईल. हा, आताच अवधूत सांगितलं की लव्ह मॅरेज वगैरे काय, अवधूतचं अरेंज मॅरेज वगैरे चालू आहे, ते वधूवर सूचक केंद्र, त्यामध्ये आपलं पण नाव घे असं माझी इच्छा आहे. बरं, शाळा ही शाळा आपल्याला खूप काही शिकवते. का शिकवते? कारण त्या शाळेमध्ये असतात ते शिक्षक. ते शिक्षकांनी आपल्याला घडवतात, ज्ञानाचा खजिना आपल्या पुढे सादर करतात. असे हे शिक्षक असतात, ज्ञान आपल्याला देतात. आपण कितपत घ्यायचं ते आपल्या हातात असतं. ज्ञानाची झोळी आपल्यापर्यंत त्यांनी दिलेली असते, आपण ती घ्यायची कितपत ते आपल्या हातात असतात. शाळेची आठवणी खूप आहेत. शाळेत आलो त्यावेळेस जरा वेगळंच फील जाणवलं. शाळेचं वातावरण बघितलं, शाळेची अवस्था बघितली तर थोडंसं वेगळं वाटलं. त्यावेळच्या शाळा आणि आत्ताची शाळा याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यावेळेचे शिक्षक आणि आत्ता वेळचे शिक्षक आहेत याच्यात सुद्धा खूप फरक आहे. आदर्श शिक्षक कसा असावा तर यांच्यासाठी हे सगळे शिक्षक जे आहेत आदर्श शिक्षक आहेत. या आदर्श शिक्षकांनी ज्ञानाचा खजिना माझ्या झोळीमध्ये टाकला आणि म्हणूनच आज मी शिक्षक झालोय. म्हणूनच आज मी एम ए बी एड करून जत सारख्या दुष्काळी भागामधली जी लहान लहान मुलं आहेत त्या लहान लहान मुलांना माध्यमिक शाळेमध्ये मी शिकवतोय. का शिक्षक कसा असावा, वर्ग नियंत्रण कसं असावं, कसा वर्ग ठेवायचा, विद्यार्थ्यांना हँडल कसं करायचं हे यांच्याकडून मला शिकायला. आणि ज्या वेळेला मी शाळेमध्ये शिकवायला गेलो त्यावेळेला यांचं जे क्षण होते ते क्षण मला आठवले, डोळ्यामध्ये थोडंसं पाणी आलं की खरंच आपण ज्या वेळेला शाळेमध्ये शिक्षकांना त्रास देत होतो, आज तीच मुलं तीच मुलं आज आम्ही ज्या वेळेला शिक्षक झालोय त्यावेळेला मला सुद्धा त्रास देत आहेत, हे मला कुठेतरी जाणवलं. खूप आठवणी आहेत. पवार सर असू दे, पाटील सर असू दे, जाधव सर. दहावीला असताना जाधव सर आम्हाला मुख्याध्यापक होते, आपल्याला सर्वांना होते. तर जाधव सरांनी बाकोबा बाबाबा कसोट्या सांगितलं, पण माझ्या अजून पण लक्षात आलं नाही त्या कसोट्या म्हणजे काय. बाबाबा, बाकोबा, कोबाको, कोकाको, या ज्या कसोट्या आहेत पण अजून देखील मला थोड्याशा समजलेल्या नाहीये. त्यांचा एक डायलॉग आहे, ते सारखे म्हणायचे, पाण्यापर्यंत नेऊन सोडलेलं आहे, पाणी प्यायचं का पाण्यात बुडून मारायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं. खरंच एक आठवणीचा क्षण जाणवला. त्यानंतर आमचे प्रिय लाडके शिक्षक होते ते म्हणजे गायकवाड सर. गायकवाड सरांनी पी टी शिक्षक म्हणून त्यांनी चांगलं काम केलं. खूप आम्हाला त्यांनी खेळाबद्दल सगळी माहिती दिली. ज्या वेळेला त्या गेटच्या बाजूला झाडं असायची, त्या झाडांच्या खाली गाड्या लावलेल्या असायच्या. एकदा शाळेमध्ये असंच काहीतरी विद्यार्थ्यांच्या मध्ये काहीतरी भांडण झालं होतं आणि ते भांडण गायकवाड सरांनी ऐकलं आणि ऐकल्यानंतर त्यांनी त्या विद्यार्थ्यांना ओरडले, आम्हा विद्यार्थ्यांना ओरडले. ओरडल्यानंतर मुलं खूप रागात होती. त्यांनी काय केलं, रागा रागात जाऊन त्यांच्या गाडीची शीटच फाडली. शीट फाडल्याबरोबर हे विद्यार्थ्यांनी केले असं कृत्य जाणवलं. त्यावेळेला सगळ्या विद्यार्थ्यांना समोर बोलवलं आणि सक्तीत सांगितलं, जर पुन्हा माझ्या गाडीजवळ जर गेला तर दोडका खिसल्यावानी खिसीन म्हणून. खरंच एक मजेशीर अनुभव त्यांनी सांगितला. त्यानंतर पवार सर, पवार सरांनी आम्हाला मराठीचे ज्ञानाचे घडे गिरवून सांगितले. मराठीमधील वाक्यप्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, वाक्यप्रचार, लिंग, वचन यासारख्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आम्हाला दिल्या. पवार सरांचं ज्या वेळेला लेक्चर चालू असायचं त्यावेळेला मंत्रमुग्धपणे आम्ही मराठीची गोडवी ऐकत राहायचो. एवढी ऐकत राहायचो, एवढी ऐकत राहायचो की पायातलं चप्पल काढलं की त्यांचं लेक्चर ऐकतच बसावं असं वाटायचं. कारण का मराठी आवडीचा विषय होता मॅथ्स सायन्सपेक्षा. कारण का कुठलाही विद्यार्थी म्हटलं की ते मराठी आणि हिंदी हे दोनच पहिल्यांदा नाव घेत असतोय. कारण का इंग्लिश म्हटलं की जरा पाठीमागे सरकतोय. तर मराठीचा आवडीचा विषय होता आणि या आवडीच्या विषयामध्ये असंच एक लेक्चर चालू होतं. छानसं असं लेक्चर होतं. मंत्रमुग्धपणे आम्ही सगळे विद्यार्थी ऐकत बसलेलो होतो. सगळ्यांनी जवळजवळ एक दोन दोघं तिघांनी चपला काढल्या होत्या आणि चप्पल काढून आपल्या बेंचवरती ऐकत बसलो होतो. तर आमच्या मुला मुलांची एक सवय आहे. काय सवय होती की पुढच्या चप्पल काढली की त्याची चप्पल पाठीमागच्या बेंचवरती जायची. पाठीमागं सरकत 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 पाठीमागांना लगेच कळायचं की बाबा पुढच्या चप्पल काढली आहे. काढल्या म्हणून तर पाठीमागे जरा सरकत सरकत आलीच आली म्हणून तर का असं पाठीमागं जाऊन मुलींच्या कडच्या बाजूला जायची. ते लेक्चर संपल्यानंतर असं कळायचं, अरे चप्पल कुठे गेली, काढून तर ठेवली होती. असा एक मजेशीर अनुभव आहे. एक दहावीतला अतिशय छान असा मजेशीर अनुभव आला, तो म्हणजे जाधव सराच्या बाबतीतला एक तो असा की मुलं आम्ही लयच वाण, लय म्हणजे लय वाण, काय केलं ना हाताच्या बाहेर सगळी गेलेली, ऐकत नसायची अजिबात. म्हणून काय केलं, जाधव सरांनी एक चांगला पर्याय काढला. तो पर्याय मी एकदा माझ्या शाळेत राबवलाय बरं का. खरंच मला सुद्धा मुलं ऐकत नव्हती, पण आता ऐकतात बरं का, ऐकतात. कारण का जेवढी आपल्या भाषेवर कमांड असेल तेवढी मुलं ऐकतात. माझी भाषेवर कमांड आहे, शब्दाचे घाव मनाला लागतात. वाळलेले वन जे आहेत ते वन कधीतरी बुजून जातात, पण शब्दाचे घाव मनाला लागतात. त्यासाठी शब्दांना धार असावी लागते आणि ती धार माझ्याकडे आहे, त्यामुळे मी तो उपक्रम राबवला. जाधव सरांनी काय उपक्रम राबवला होता दहावीच्या वर्गात की मुलं खूप दंगा करतायत म्हणल्यानंतर एक वळ मुलांची, एक वळ मुलींची, एक वळ मुलांची, एक वळ मुलींची. मुलं बरोबर वटणीवर आली, शांत बसली, अजिबात दंगा नाही, काय नाही. बाज काय जरी बोलायचं, वात्रट जरी शब्द काढायचा म्हटलं तर अरे बाप रे, इकडं प्रतिभा बसल्या, इकडं प्रज्ञा बसल्या, इकडे ये बसल्या, तिकडे ते बसल्या. अरे कसं बोलू आता, आता बोलायचं नाही काय नाही, नुसतं कुणवा कुणीच एवढंच. असाच एक मजेशीर अनुभव, असे अनेक अनुभव आहेत. या शाळेने मला खूप दिलं, शिक्षकांनी मला खूप दिलं. जेवढं ज्ञान घेतलं त्या ज्ञानाचा मी परिपूर्ण उपयोग करतोय. त्याचबरोबर मौज मजा ही मस्तीही केली. कारण का नुसता अभ्यास की अभ्यास नको आहे, मौज मजा पण पाहिजे, मस्ती पण पाहिजे. तेवढीच मौज मजा मस्ती केली. खरंच गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आणि फक्त आठवणी. एवढे मी माझे दोन शब्द बोलतो, थांबतो. धन्यवाद.